नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आज एकवीस तारीख आहे, एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपला पक्षी आठ एक अठरा दिवसाच्या आसपास झाला मित्रांनो. तर याचे दोन डोस झालेत आणि तिसरा सोमवार रविवारी मित्रांनो. तर आपण एकदा यांना इंजेक्शन केलं आहे आणि तीन दिवसांना अँटीबायोटिक दिलेत मित्रांनो आपण. आणि आपल्याकडं सातशे मादी होती, साडेसातशे, त्यातली तीनशे विकली आपण. तर आता एक चारशे सव्वा चारशे मादी शिल्लक आहे मित्रांनो. या मादीपैकी एक तीस चाळीस नर आहे, बाकी संपूर्ण मादी आहे मित्रांनो कावेरीची. जर कोणाला पाहिजे असेल अंड्यासाठी तर आपल्याकडं एकदम खात्रीशीर पक्षी भेटतो आहे मित्रांनो. पहा, जर कोणाला आवड असेल, सवड असेल, छंद असेल अंड्यासाठी कुक्कुटपालनाचा, तर एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचं कावेरी पक्षी आपल्याकडे मिळतो. तर मित्रांनो, आपण याची विक्री प्रतिनगाप्रमाणे करतो आहे. ज्यांना कोणाला पक्षी घ्यायचा असेल त्याला आपण प्रतिनगाप्रमाणे याची विक्री करतो. आणि येताना कॅरेट घेऊन येणे मित्रांनो गरजेचे आहे, कारण कॅरेटमध्ये प्रवासात एकदम आरामशीर पक्षी जातो. तर पहा, ज्यांना कोणाला पक्षी पाळायला न्यायचा आहे अंड्यासाठी, अशा इच्छुकांनी संपर्क करा. आपला नंबर स्क्रीनवर आपण दिलेला आहे मित्रांनो. पाहू शकता, एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा माल आहे या कावेरीचा. याची यथायोग्य काळजी आपण घेतलेली आहे आणि प्रॉपर याचं लसीकरण वगैरे याचे डोस पूर्ण केलेले आहेत आपण. तर पहा मित्रांनो, ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी संपर्क करा. आपण कुठेही डिलिव्हरी करत नाही मित्रांनो पक्षी. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जायचा आहे. तर आपलं खाद्य सिमरनचं चालू आहे मित्रांनो. तर एकदम खाद्य पण आपलं टॉप क्वालिटीचं आहे. आपण दहा वर्ष एकाच कंपनीचं खाद्य वापरतो आहे, त्याच्यामुळं कधीच आपल्या पक्ष्यांना प्रॉब्लेम येत नाही मित्रांनो. तर ज्यांना आवड आहे, सवड आहे, त्यांनी संपर्क करा. धन्यवाद.